हदगाव तालुक्यातील मौजे पळसा येथील पळसा ते रुई या पांदण रस्त्याचा वाद हदगाव तालुक्यात चर्चेचा विषय ठरला आहे. संबंधित रस्ता खुला करण्यासाठी शेतकऱ्यांनी अनेक वेळा तहसील प्रशासन आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले, मात्र प्रशासनाकडून योग्य दखल घेतली जात नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. रस्ता खुला करून देण्यासाठी प्रशासनाने 14 ते 15 वेळा तारखा दिल्या. त्यावेळी शेतकरी जेसीबी, ट्रॅक्टर आणि आवश्यक साहित्य घेऊन उपस्थित राहिले, मात्र महसूल प्रशासन वेळेवर हजर राहिले नाही, असा आरोप शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. या दरम्यान आज पुन्हा रस्ता खुला करण्यासाठी तारीख देण्यात आली होती. मात्र संबंधित प्रकरणावर न्यायालयाकडून 7 दिवसाचा स्थगिती स्टे असल्यामुळे महसूल प्रशासन घटनास्थळी पोहोचू शकले नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी पांदण रस्त्यावर ठिय्या आंदोलन सुरू केले. महसूल प्रशासनाने जोपर्यंत रस्ता खुला करून देत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचा इशारा शेतकऱ्यांनी माध्यमाशी बोलताना दिला आहे. तुषार कांबळेसह दिनेश शेरेकर, Satyaprabha news network, Nanded.
Palsa ते रुई या पांदण रस्त्याचा वाद आता चर्चेचा विषय बनला आहे. आज सुद्धा तहसीलदार येणार होते रस्ता खुला करण्यासाठी, आज आले नाहीत. तुम्ही इथं बसलेत, काय नेमकी मागणी घेऊन बसले?
साहेब, आम्ही 8 महिन्यापासून हा रस्त्यासाठी परेशान आहोत पळसा रुई. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, आज आम्हाला तहसीलदार साहेबांनी तारीख दिली होती. आम्ही मशिनी लावल्यात, आम्ही 200 माणूस इथं बाया माणसासाठी घेऊन बसलेलो आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, आम्हाला शेतकऱ्याला एवढी छडछड व्हायली की सांगताय सोनं, आम्हाला जायला रस्ता नाही. आज आम्हाला माल न्यायला रस्ता नाही. बाईला जरे काय म्हणणं पाठीमागं रेल्वेचा ब्रिज व्हायला, त्या ब्रिजवरून जायला लोकांना अवघड चाललं, बाया माणसाला उतरायला चढायला. आम्हाला आज कलेक्टर तहसीलदार साहेबांना तारीख दिली होती आणि आज आम्हाला रस्ता खोलून देणार होते. त्यांचं त्याला माहीत काय झालं आणि काय नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला जे लोकनेते राजकीय पक्षातून खबळालेत की फार कुठं ना कुठं कुठं ना कुठं तरी आम्हाला दबाव आणून आमचं काम बंद करायचं बघा. अशीच आमची वारंवार वारंवार आमची शेतकऱ्याची हेडछेड चालू आहे. आमचे शेतकरी 200 500 500 500 जमा करलो आम्ही. आमच्याकडे 200-200 एकरचे शेतकरी आता पाठीमागे शेतकऱ्याला जायला रस्ता नाही, एवढी परेशानी या लोकांची. आणि आज 2013पासून आम्ही या रस्त्याला परेशान आहोत. आम्हाला कोणी साथ द्यायला तयार नाही, तहसीलदार साहेब यायला तयार नाहीत, बघायला तयार नाही. आमची सगळी छेडछेड, आमच्या बाया माणसाला जायचं म्हणा काय नाही. आज आमचे 200 माणूस इथं बसून बसून परेशान आहोत आम्ही. तहसीलदार साहेबांनी आम्हाला आज तारीख दिली होती आणि आम्ही या तारखेवर येऊन बसलो. तहसीलदार साहेबांनी यावं आणि इथं आणि आमचा रस्ता खुला करून द्यावा, आमची ही विनंती आहे तहसीलदार साहेबाला, कारण आमच्या आज लोक परेशान आहेत. यांचे आम्ही इथून उठणार बी सुद्धा नाही आता.
नमस्कार साहेब, मी लक्ष्मण संभाजी थाटे पळसा, अल्प कुटुंब आणि अल्पसंख्येमध्ये आहे आणि अल्पभूधारकसुद्धा आहे. माझी इथं 262 क्रमांकाची शेती आहे. जवळपास 1900 आपलं 13 वर्षापासून आम्ही या रस्त्याला परेशान आहोत आणि शासन फक्त तारीख एक तारीख देते आणि शासन एवढं खर्च करते किंवा रस्ते करून देतो, रस्ते करून देतो, पण पुऱ्या तालुक्यामध्ये या आमच्या पळसा ते रुई पांदनचा एवढा विषय चर्चेचा बनलेला आहे की सांगताय सोय नाही. याच्यामध्ये राजकीय नेतेसुद्धा आहेत आणि काम कोणतंच होऊ देत नाहीत. आम्हाला तारीख देतात, या म्हणतात, पुन्हा येत नाहीत. आम्ही आता इथं जवळपास शेतकरी 20-25 जणं आणि बाया माणसंसुद्धा आमचे बसले झाडाखाली. तहसीलदार साहेब आल्याशिवाय आम्ही या ठिकाणी उठणार नाही. आम्हाला आमची एवढीच विनंती आहे शासनाला की आमचा हा रस्ता खुला करून द्यावा, एवढी मागणी आमची आहे.
झाले आतापर्यंत?
साहेब, तारखेचा काही अंतच नाही. तारीख तारीख झालेला आहे.
10-15 तारखेला.
तारखेचा काही नाही. 8 दिवसाला, 8 दिवसाला, 8 दिवसाला आज जवळपास लई तारखे झाले. आता झालेला आहे, तोंड सुधारलेलं आहे. दोन्ही शेतकऱ्यांना मोजलं, हे शेतकरी म्हणते इकडे जाऊ नका, ते शेतकरी म्हणते तिकडे जाऊ नका. आम्ही शासनाला भांडावलो, आम्हाला शासनानं आमचे कुठून पांधा नाही ते आम्हाला द्यावा, देऊन आम्हाला रस्ता करून द्यावा, हे आमची विनंती आहे.